मित्र हो नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागले सबस्क्राईब करून टाका, कारण खूप महत्त्वाचे आणि महत्त्वपूर्ण महाराष्ट्रातल्या मर्डर मिस्ट्री असतील किंवा अनेक गोष्टी असतील ज्याच्यामधून खरंच त्याच्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे, या विषयांवरती आपले व्हिडिओ नेहमीच आपल्या चॅनलवरती अपडेटमध्ये येत असतात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवत जावा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच आपल्या चॅनलला नेहमी फॉलोमध्ये ठेवा. मित्रांनो, खरं तर एक गोष्ट इथं मला मुद्दाम नमूद करावीशी वाटते की आपला महाराष्ट्र आहे ना, या महाराष्ट्राची अनेक वेगवेगळी गणित आहेत आणि या वेगवेगळ्या गणितामधून महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. पण महाराष्ट्र सध्या अलीकडे एका गोष्टीसाठी नेहमीच बदनाम होतोय, तो म्हणजे अ, अल्पवयीन मुलींवरती अन्याय, अत्याचार असतील किंवा अ, खून खराबा या सगळ्या गोष्टींमधून महाराष्ट्र हा नेहमी बदनाम होत चाललेला आहे आणि हल्ली अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी खूप घडताना दिसत आहेत. मागच्या काळामध्ये मित्रांनो, बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातल्या काही प्रकरणांचा आपण विचार केला होता किंवा त्याच्यावरती आपण बोललो होतो. खरं तर हे फक्त बीड जिल्ह्यापुरतं नाही, संपूर्ण महाराष्ट्रात चालू असतं, परंतु अपवाद फक्त बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याबाबतीत जरा जास्त ते ओव्हरफ्लो आल्यामुळं त्याचा कुठेतरी बीडचा बिहार होतोय का असा कुठेतरी विचार त्या ठिकाणी मनात आल्यासारखं वाटतं. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आपण सगळ्यांनी जवळून पाहिलं. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधून काही गोष्टी कशा समोर आल्या, संतोष देशमुखांचा खून करण्यापाठीमागे काही काही गोष्टींचा कसा कसा वापर करण्यात आला आणि काय म्हणून या गोष्टी सगळ्या समोर आल्या, याचा आपण वेगळ्या नव्हे तर एका अत्यंत व्यवस्थितपणे या गोष्टींचा आपण कुठेतरी म्हणजे पूर्ण संच पाहिला. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यातून जे आरोपी होते त्या आरोपींना कुठे ना कुठेतरी शिक्षा मिळाली, मिळते किंवा मिळत राहील अशी आपण अपेक्षा ठेवतोय. पण मित्रांनो, त्याच बीड जिल्ह्यामध्ये, बीडमध्ये फक्त आता परळी नाही तर पॅटर्न बदलला, तो बीडकडे गेलेला आहे आणि त्या बीड जिल्ह्यामध्ये आता पुन्हा एकदा पहिल्या म्हणजे जसा बीडचा बिहार झालाय का असं जे आपण विचारत होतो, तसंच आता पुन्हा फक्त त्यावेळेसचे पात्र कलाकार वेगळे होते, यावेळेसचे पात्र कलाकार वेगळे आहेत. आता यावेळेस आहेत ते म्हणजे संदीप क्षीरसागर आणि त्यावेळेस होते ते धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे संदीप क्षीरसागरांची अशी काही म्हणजे बिनपाण्यानेच करण्याच्या तयारीत आहेत. संदीप क्षीरसागरांनी आता यामध्ये काय त्यांची भूमिका ही पुढे येऊन स्पष्ट केली पाहिजे. घडलंय पण मित्रांनो प्रकरण तसंच. बीडमधील एका शाळेतील अल्पवयीन मुली म्हणजे एका क्लासमधील अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे आणि त्याची घटना सीसीटीव्ही वगैरे याच्यामध्ये कैद झालेली आहे आणि ज्या व्यक्तीनं करण्यात आलेला आहे तो संदीप क्षीरसागरांचा अत्यंत जवळचा व्यक्ती. आता इथं दोन गोष्टी आहेत मित्रांनो. जसं धनंजय मुंडेंना तुम्ही तास तास तासलं ज्यावेळेस वाल्मिक कराड त्यांच्या जवळचा व्यक्ती होता, तसंच संदीप देश संदीप क्षीरसागरांना सुद्धा तसंच तासलं पाहिजे, कारण आत्ताची व्यक्ती, आत्ताचा आरोपी हा देशमुखांच्या क्षीरसागरांच्या अत्यंत जवळचा आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींमधून राजकारण येणार का? तर शंभर टक्के राजकारण येणार, कारण राजकारणी लोकांना राजकारणच करायचं असतं, त्यातून त्यांचा फायदा करून घ्यायचा असता. जो धनंजय मुंडेंच्या बाबतीत सुद्धा तसंच झालं. ज्यावेळेस वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगनं मिळून संतोष देशमुख सरपंचांचा खून केला होता, त्याच्यामध्ये संतो हे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे अत्यंत जवळचे होते, विश्वासू होते किंवा त्यांच्या रोजच्या उठण्या बसण्या असले होते. म्हणून धनंजय मुंडेंचं जे सामाजिक धनंजय मुंडेंकडे जे अन्न पुरवठा नागरी जे खातं होतं ते खातं काढून टाकण्यात आलं, त्यांना पदावरून बडतर्फ करण्यात आलं किंवा त्यांना त्यातून काढण्यात आलं. आता त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे मंत्रिपद नाही किंवा कुठल्याही गोष्टी नाही. त्याच्यानंतर त्यांच्यावरती जे काही एफ आय आर, एन्क्वायरी वगैरे ज्या काही चालू आहे ते चालू आहेत. परंतु संदीप क्षीरसागरांनी मात्र त्यावेळेस खूप तोंडसुख घेतलं होतं. त्याचसोबत सुरेश धस असतील किंवा अनेक लोक होती त्यांच्या, म्हणजे बजरंग सोनवणेपासून ते खासदारांपासून सगळी लोक होती. सगळ्या लोकांनी त्यावेळेस तोंडसुख घेतलं होतं, सगळ्या लोकांनी त्यावेळेस धनंजय मुंडेंना तासलं होतं आणि ते त्यावेळेस तसं ते त्या म्हणजे विषयच असा होता की धनंजय मुंडेंना बोलणं त्या ठिकाणी भाग होतं. पण या सगळ्या गोष्टींमधून ज्यावेळेस धनंजय मुंडेंचा राजीनामा होतो, त्या आरोपींना आता त्यांच्यावरती कोर्टात कारवाई चालू आहे. त्याच्यातले अनेक आरोपी अजूनही कृष्णा आंधळेसारखा आरोपी फरारी आहे. ह्या गोष्टी थोड्या सोडून देऊया. परंतु आता संदीप क्षीरसागरांबाबतीत सुद्धा ही गोष्ट जर मीडियानं ताणून धरली तरच कुठेतरी होऊ शकते. परंतु पोलीस डिपार्टमेंट सुद्धा याच्यामध्ये लक्ष देत नाही असं धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे. परंतु खरं तर धनंजय मुंडेंना याचं वाईट वाटलं नाही पाहिजे, कारण त्यांनीच पेरलेलं होतं, तेच पुढे येऊन उगवतंय. त्यांच्या कालखंडामध्ये ते पालकमंत्री असताना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने पोलीस डिपार्टमेंटचा वापर करून घेत होते हे पुढे आलेलं आहे. म्हणजे मी म्हणतो याच्यातलं बघ नाही, असे बऱ्याच ठिकाणाहून पुढे आलेले आहे, बऱ्याच गोष्टीतून पुढे आलेले आहे. सो त्याच्यामुळे धनंजय मुंडेंना त्यात काय वाईट वाटण्यासारखी गोष्ट नाही, कारण तुम्ही जे पेरलं होतं तेच आता उगवतंय. तुम्ही सुद्धा प्रशासनाचा असाच वापर केलेला होता, तुम्ही सुद्धा डिपार्टमेंटला असंच याच्यावरती धरलं होतं. सो तोच चाललेला आहे. परंतु सध्या संदीप क्षीरसागर एक आमदार आहेत फक्त. गृह खातं हे भाजपच्या मुख्यमंत्री, भाजपचे जे आणि महायुतीचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्या देवेंद्र फडणवीसांकडे. मग आता देवेंद्र फडणवीस गृह खातं चालवतात, तर मग पोलीस डिपार्टमेंट संदीप क्षीरसागरांचं काय ऐकतील किंवा कशासाठी ऐकतील, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे जे चाललेलं आहे ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आणि या मुलीला तर न्याय मिळालाच पाहिजे, कारण शेवटी न्याय सगळ्यांनाच मिळाला पाहिजे. मग ते संतोष देशमुख काय आणि ही मुलगी काय, न्याय हा सगळ्यांना सारखा असतो आणि सगळ्यांना मिळालाच पाहिजे. याच भूमिकेतून आपण नक्कीच काय अपडेट असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल. तत्पूर्वी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.